या बाजूस बघताय का, पूर्ण जो प्रवाह असतो ना, तर त्याचे दोन भाग झाले तिथे. एक भाग इकडून आलाय, दुसरा भाग तिकडून गेलाय.
हे बघा, काही मळे मासे आहेत, काही रतवा मासे आहेत.
तर इकडे मंडळी बघताय, हे साठीतले मासे जास्त करून ह्याच्यात रथवा आहेत. लसूण आणि तेल आईने घेतले, त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि मग नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे लगभग आता 2 वाजलेत. मी आहे गावाकडे आपल्या घराजवळ काजूच्या झाडाखाली. समोर बघताय आपल्या घराचं काम सुरू आहे. हे बघा, पण काजूचं झाड अजूनपर्यंत आपल्याकडे आहे. घर तर पूर्ण आपण आता तोडून मोकळं केलेलं आहे आणि आता फक्त ही वरची जी जमीन आहे ती लेवल करून घ्यायची आहे. घराच्या जो चौतरा वगैरे आहे त्याच्या लेवलला असणार आणि त्याच्यानंतर मग बाकीची कामं सुरू करायची. तर आज इकडे सकाळपासून आपण काम करत होतो बरंचसं, म्हणजे काही छोटी मोठी कामं काही आवरत नाहीत, तर ती आपण करत होतो. तर मंडळी, मगाशी कृष्णादाचा फोन आलेला. तर ॲक्च्युली आपण मासे बऱ्याच प्रकारचे पकडतो. चढणीचे मासे व्हिडिओ बघितलेत तुम्ही. त्याच्यानंतर जेव्हा पाणी कमी होतं तेव्हा डोहातले उपसणीचे मासे असतात. त्याच्यानंतर रात्रीचे पण मासे पकडतात, कामेरुने वगैरे. त्याच्यानंतर अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट असते, जेव्हा पाणी हळूहळू कमी होतं सप्टेंबरनंतर, तेव्हा साठी घातली जाते आणि त्या साठीतून पण थोडे मासे पकडले जातात. तर ही साठी ॲक्च्युली आपल्या गावात शक्यतो नाही घालत, पण कापाचीवाडीमध्ये जाधव आहेत, तो पक्यादादा आहे, ते सगळे घालतात. तर त्यांच्याशी एकदा बोलणं झालेलं त्या दिवशी, तर ते बोललेलं आम्ही शूटसाठी तरी जाऊ आणि साठी नेमका प्रकार का असतो, तर साठीने मासे कसे पकडतात, अशी इंटरेस्टिंग व्हिडिओ आज आपल्याला करायची आहे. आई खाली जाऊन येतो जरा. कृष्णात आहे सोबत, झालं आहे ना, आवरलं आहे ना लगभग काम आता? घराकडे जाशील का आहेस इथंच? तिकडे जातेस? चालेल मग तिकडे येतो डायरेक्ट. हां चल येतो. हां हां चला मंडळी जाऊया. आई तर थोडंफार काम आवरेल, त्याच्यानंतर मग तिकडे जाईल. ॲक्च्युली आपली राहण्याची सोय आहे मामीच्या घरी वनगेवाडीमध्ये. तर जाऊया आता जरा खाली नायरीच्या साईडला आणि साठी हा प्रकार काय नेमका असतो तो बघून येऊया. चला, नदीमध्ये आलेला आहे, पाणी अजून आहे बऱ्यापैकी.
हलदवण्याचा ढव,
हलदवण्याचा ढव म्हणजे आपल्या हां निवडी ब्रिजच्या वरती
हलदवणे. निवळी ब्रिजच्या वरती शृंगारपूर नदी.
कातोडी शृंगारपूरकडून आलेली जी काही नदी आहे.
हा, निवळी निवळी कातोडी शृंगारपूर या तीन गावातून सह्याद्रीच्या उगमापासून आलेली नदी ही शृंगारपूर
हा इकडे सुंदर असा गेट बघू शकताय तुम्ही. तर या नदीलाच ॲक्च्युली ही साठी आहे. इंटरेस्टिंग असतं हे सगळं. तर ॲक्च्युली पकडायला कधी मी शक्यतो जात नाहीत उतरणीचे मासे, पण आज म्हटलं तुम्हाला डेमो दाखवावा नेमकं काय असतं.
ही प्रकार.
कृष्णादा होता तर बोललो चला जाऊया जरा बघूया. कारण या सगळ्या गावाकडच्या गोष्टी, जसा चढणीचा मासा तसा उतरणीचा मासा
तसा उतरणी पण दिसतो. रतुवा त्याला म्हणतात,
जास्त करून रतो असतात.
रतुवा, सुतेरी.
तर या बाजूला आपण खडस वगैरे जे पकडलेले ना, तर इकडे पकडलेले जेव्हा ती शर्यत लागली होती. अच्छा, एक दोन दिसत आहेत. ही साठी तर मेन आपल्या वरून कुठून बघता येईल? पुढं पण आहे काय? अच्छा, तरी बघा इकडे एक साठी आहे, पुढं पण आहे. ही बघा
हे याच्यात आहे
आहेत.
ते बघ,
हां,
आता जस्ट कोणीतरी काढून नेलं नाही बघ.
आता नेल्यावर परत आले त्याच्यात लगेच. साठी हा काय प्रकार असतो साधारण? पाणी जे उतरत असतं ते असं हे प्रवाहाने एकत्र केलं जातं आणि मग मासा कसा पाणी कमी होतं तसा उतरत जातो ना, बरोबर?
हां, हा जो प्रकार आहे याच्यावरती एक हलदवणाचा ढोल मोठ्या प्रमाणात पहिला साकव असायचा.
हां
फार पूर्वीचे लोक साकवावरून येणं जाणं, जेव्हा आपला ब्रिज नव्हता, असं करून करून आता हा नदीच्या एका बाजूनं हे काय करायचा, जो ढवामध्ये मोठ्या प्रमाणात मासा असतोय तो काय करतो, जसं जसं कालांतरानं पाणी खाली होत जातं, माशाला आधीच कळतं की आता पाणी खाली होणार आहे, तेव्हा तो मासा परतायला लागतो, खालच्या मोठ्या नदीला जातो.
हां हां हम्म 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 हां
त्यामुळे लोक काय करतात, एक पूर्वीच्या लोकांनी हा बघा मोठ्या ह्याच्यातनं एका साईडनं प्रवाहातून पाणी आणायचं, मासा शक्यतो मोठ्या प्रमाणात जातो.
हां हम्म
तो गेल्याच्या नंतर आता इथे आहे, हे बघा या पद्धतीची ह्याला साठी बांधली आहे. हा साठी बांधण्याचा जो कार्यक्रम आहे हे फिक्सली दरवर्षी फायनल असतं.
हां अच्छा.
इथं मण्या कापाच्यावरचा एक मण्या म्हणून होता, तो पहिला धरायचा, ते आता काय त्यांच्या मयत झालेली आहे.
हम्म
आणि आता हे कापाच्यावाडीतले रहिवासी प्रकाश पक्या त्याला म्हणतात, पक्या एक आहे, जयवंत दादा एक आहेत आणि एक बबन जाधव दादा आहेत.
ओके. बरेच जण आहेत. हम्म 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 हम्म. अच्छा,
त्यांच्या या तिघांच्या याच्यातून हे या ठिकाणी बांधले.
मिळून हे साठी.
खास त्यांचं आवर्जून कौतुक करावं. एक पक्क्या दादांनी फार मोठी मेहनत या ठिकाणी घेतलेली आहे.
हम्म. कारण या सगळ्या जुन्या गोष्टी आहेत.
हां, जयवंत पवार किंवा बबन दादांनी या लोकांनी या ठिकाणी हे बांधण असं धरून की असं साठीचे म्हणजे सोप्या पद्धतीत कसं मासे पकडता येतील, तर हा एक डेमो आहे, हा एक जुगाड आहे.
हम्म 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 हम्म
जेव्हा नितळ पडते, पावसाळा नितळ पडते, हवा सुटते, त्यावेळेस रतू मासा हा मोठ्या प्रमाणात उतरतो खाली आणि तासा तासाभरान किंवा 1-2 तासाभरान जवळजवळ 1 किलो 2 किलो असे मासे सापडत जातात.
हम्म हां मासा मिळत जातो.
अशा पद्धतीचं आज हे आहे बघा, तुम्हाला पाहायला मिळेल.
अच्छा.
याच्यामध्ये काही मासे अडकलेत आता. मला वाटतं ही शेवाळी बघा, ही जी शेवाळ आहे, हा शेवाळा आत्ताच जस्ट घेऊन गेलेले आहेत मासे, तरी पण ते मासे या ठिकाणी आलेले आहेत.
आताच काढून नेले असणार. हे बघा आतमध्ये मासे दिसतात का तुम्हाला? जास्त करून रतू आहे, हे पण आहे, मळ्या मासा आहे, कमी प्रमाणात आहे.
हो. असताना इथे आपण झालीच होती आपली वार्ता, तर येत असताना ते बबन काकांचे भाऊ भेटले, तर मी त्यांना बोललो एक आम्हाला डेमो घ्यायचा आहे.
हां हो.
तर बोललो असेल तर मासे मला बघायला यायचं होतं, पण तुम्ही ॲक्च्युली आता आलाय तर आता काही बघण्यासारखे नसतील. एक त्याला एक व्हिडिओ करायचा आहे आपल्याला, जसं बांधणाचं वगैरे मासे पकडतो तशा पद्धतीचं एक काय असतं ते हे दाखवायचं आहे याच्यासाठी.
हम्म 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 हम्म. हां
तर तो मी विषय त्यांच्याकडे बोललो होतो.
अच्छा.
तर आज तो दिवस उजाडलेला आहे.
तर मग डेमो म्हणून मासे काढूया आपण यातले थोडे, जाताना त्यांना सांगूया. या बाजूस बघताय का पूर्ण जो प्रवाह असतो ना, तर त्याचे दोन भाग झाले तिथे. एक भाग इकडून आलाय, दुसरा भाग तिकडून गेलाय. तर या भागाला असा पूर्ण बघा एरिया, इकडनं मासा कुठून बाहेरून जाणार नाही याची काळजी घेतलेली आहे शक्यतो. आणि इथे ही साठी तर थोडे मासे काढूया, आपल्याला ते वरती भेटतीलच, त्यांना मग आपण सांगूया बाबा मासे आपण थोडे काढलेले आहेत. कारण कसं असतं माहिती आहे का, याला बरीच मेहनत आहे. आपण
तसे मासे काढून जाणं उचित नाही.
हां ते उचित नसतं, पण आता हे डेमोसाठी आपण काढतोय. तर इकडे आता साठीमध्ये मासे लागलेत, थोडेफार मासे आहेत ते काढून घेऊया.
तर ॲक्च्युली हे मासे कसे काढतात त्याचे मला पण काही माहिती नाही, कारण का ह्याच्या पूर्वी आम्ही कधी मासे काढलेले नाही आहेत.
हां हां, साठी हा प्रकार ॲक्च्युली आमच्याकडे जास्त होत नाही. आम्ही चढणीचे मासेवाले, <laughs> चढणीचे मासे कसं बांधण वगैरे बांधून ते काय हातच घालून काढायला लागणार.
नाही, मला वाटतं हे काढून हे सोडायचं असतं आणि मासे बाहेर काढायचे असतं, असा काहीतरी प्रकार असेल.
हां काढतात,
परंतु ते परत काढणं आणि परत बांधणं हे आपल्याला जमणार नाही.
हे जमायचं नाही. हां
म्हणून आपण काय करूया, असे जसे हाताला लागतील तसेच मासे काढूया.
वर घे, चांगला भिजेल. हां.
हे बघा, असे मासे आहेत, सारखे चढत राहतात. हे बघा, त्याला घरात जाऊन साफ करायचा. हे बघा, काही मळे मासे आहेत, काही रतवा मासे आहेत.
रतवांचा प्रकार जरा जास्त आहे.
तर आपण ॲक्च्युली जस्ट एक पाहिजे तितके थोडेफार काढलेले आहेत, ह्याच्यात अजून बरेचसे मासे आहेत, ते राहू दे, ते लोक येतील. जाता जाता त्यांना जरा भेटून जाऊ. तेव्हा आज आपण इकडे आलेलो. हे बघा, मगाशी तुम्हाला प्रवाह दाखवत होतो ना, ते दोन,
बघा किती एकदम साध्या सोप्यामध्ये मासे आपल्याला या ठिकाणी मिळत आहेत.
हां साधी सोपी पद्धत आहे. म्हणजे चढणीचे मासे म्हटले तर जरा मेहनत जास्त असते. आता कसं हे वन टाईम एकदा तुम्ही करून ठेवलं, हे बघा इकडून हा प्रवाह आला इथपर्यंत आणि तिकडचा प्रवाह असा तिकडे गेला. चला साठी काय ती बघितलेली आपण, इंटरेस्टिंग एकदम.
साठीचा जुगाड
कसं आहे, गावाकडे बऱ्याच पद्धतीने हे मासे पकडले जातात. तर ते जाधव काका त्यांना बोललेलो की पुढ
त्यांच्या खास करून प्रकाश सावंत, जयवंत पवार, आणखी बबनदादा जाधव ह्या तिघांनी मिळून हे सगळं कामकाज केलेलं आहे.
हां हां हां
तेव्हा व्हिडिओमध्ये ह्यांची प्रशंसा होणं फार गरजेचं आहे.
गरजेचं आहे. हो, ॲक्च्युली माझं बोलणं आत्ता झालेलं दिवाळीमध्ये, पण त्याच्या अगोदरच ही साठी बांधलेली. तर जर जमलंच तर पुढच्या वर्षी आपण ही साठी तयार कशी करतात तर त्याचं पण शूट करण्याचा प्रयत्न करू. म्हणजे जेणेकरून काय आहे, गावाकडच्या ज्या गोष्टी असतात त्या पुढच्या पिढीला कळायला तर हव्यात, नेमकं काय कसं असतं. आता चढणीचे माशाचे व्हिडिओ बघतात म्हणून माहिती आहे, अरे हां असे मासे पकडतात. आपण कृष्णाच्या सोबत बरेचसे उपसणीचे मासे पकडतो,
चढणीचे मासे पकडतो.
चढणीचे मासे पकडतो, उपसणीचे मग जेव्हा पाणी कमी होतं तेव्हा उपसणीचे. आणि आता हे पाणी मीडियम आहे, जेव्हा तेव्हा हे साठीचे मासे पकडले जातात. आणि मग डोहातलं जेव्हा फक्त डोहातलं पाणी राहतं, म्हणजे वाहतं पाणी बंद होतं, तेव्हा मग ते उपसणीचे मासे. तर असं वेगवेगळ्या पद्धतीने मासे पकडले जातात. बाकी काही नॅचरल पद्धती पण आहेत वेगवेगळ्या, काही झाडं वगैरे वापरून पण मासे पकडले जातात. रात्रीचं काहीतरी जाऊया, रात्री जे मासे पकडायची मजा असते ना, खेकडे तर पकडलेत आपण बऱ्याच वेळा, व्हिडिओ पण केले, मासे पण पकडले जातात तसे, अशा वेगवेगळ्या पद्धती. चला म्हणजे आपण ज्या कारणासाठी खास आलेलो तर ती साठी दाखवायची होती, बरेच दिवस दाखवायची होती, पण काय
अरे हे बघा आलंय.
आले आले आले. चला दादा येतो, हां धन्यवाद.
चला धन्यवाद. हा शाबास.
व्हिडिओ वगैरे सगळं मस्त झाले तुमच्या आशीर्वादाने. पुढच्या वर्षी बांधाल तेव्हा सांगा, हां जर व्हिडिओ करायचे आहे बांधाल तेव्हा आठवणीने सांगा, हां.
त्याची आम्हाला व्हिडिओ.
चला मंडळी आलेलो आहे घरी, तर आई अजून इथेच आहे, तर आता घरी जाऊया. थोडेसे मासे आणलेत, हे बघा हे साठीतले मासे, ते मासे साफ वगैरे करूया, त्याच्यानंतर मग जेवण वगैरे उरकूया. आता सकाळपासून आपण इथेच होतो, सकाळी न्याहारी करून आलेलो आणि त्याच्यानंतर मग कामं करून आता घरी जायचं ॲक्च्युली मगाशी होतं, तर मग आईला म्हटलं जरा पटकन खाली जाऊन येतो. तर खाली पक्यादा पण भेटलेला, बरं झालं. ॲक्च्युली ते मेहनत असते हे सगळे मासे वगैरे पकडायची म्हटलं तर. तर चला आता घरी जाऊया, थोडेफार मासे बनवू आणि मासेच खाऊया जरा. मासे आणि तांदळाची भाकरी वगैरे खाऊया जरा. तर इकडे मंडळी बघताय हे साठीतले मासे, जास्त करून ह्याच्यात रथवा आहेत आणि मग थोडेफार मळे मासे आहेत. तर हे छान पद्धतीने एकदम साफ करून घ्यायचे. मासे मंडळी मस्त आहेत ना, साफ करून झालेले आहेत छान पद्धतीने आईने साफ केलेत. मिक्स मासे आहेत, रतवा आहे, मळू आहे, त्याच्यानंतर पिसलंडे आहेत, असे सगळे मासे आहेत. साफ करून झालेत. आता ह्याला फोडणी देऊया. एकदम झटपट असते, साध्या सोप्या पद्धतीचं फोडणी. मीठ मसाला हळद लावायची आणि तेलामध्ये फोडणी द्यायची. तर याच्यामध्ये आता थोडी हळद टाकली आईने, आई मिरची पावडर, आपला गडशी म्हणतो मसाला, आणि मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार.
हलत
गावाला शक्यतो हे जाडं मीठ वापरतात, जाडं मीठ शरीराला खूप चांगलं असतं. मच्छी म्हटलं की कोकम आलंच, घरगुती कोकम आपली गावाकडची. आणि याच्यामध्येच आहे ना थोडं तेल घ्यायचं, लसूण आणि तेल आईने घेतले, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि मग माशांना छान प्रकारे सर्व लावून घ्यायचं. हे एकदम साधी आणि सोपी गावाकडची पद्धत. आणि तेवढं पाणी शक्यतो मासे असतात तेवढं पाणी ठेवायचं, शिजतात पटकन. हे बघा चूल तर मस्त एकदम पेटले. आता एक 10 मिनिटामध्ये हे मासे शिजतील, त्याच्यानंतर मग जेवायला घेऊया. चला मंडळी, मासे शिजायला ठेवलेत. सहज गेलेलो आज, दुपारची वेळ होती, तर बऱ्याच दिवसापासून साठी ॲक्च्युली मी बघितली होती, पण मासे कसे पकडतात वगैरे ते का बघितली होती, म्हणजे कधी ही साठी काही काढत नाहीत, नंतर जशी आहे तशी ठेवतात, जाळं वगैरे काढून टाकतात आणि जो स्ट्रक्चर केलेलं असते तसंच असतं. तर जेव्हा ढव उपसायला जातो आपण, मासे उपसण्याचे मासे असतात, जेव्हा पाणी एकदम कमी होतं आणि ढव उपसतो, तेव्हा मी एक दोन वेळा बघितलेली होती साठी, पण साठीचा जो स्ट्रक्चर असतो पूर्ण तो एकदा दाखवायचा होता, बघायचा पण होता आणि तुम्हाला दाखवायचा पण होता, त्यासाठी आपण खास आज गेलेलो. मजा आली जरा, काहीतरी इंटरेस्टिंग गोष्ट कळते ना आयुष्यामध्ये, तेव्हा भारी वाटतं. साठी अशा पद्धतीने तुमच्याकडे मासे पकडत असतील आणि त्याला नेमकं काय म्हणतात, आमच्याकडे जसं साठी बांधणं म्हणतात, तर तसं तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की कमेंट करून सांगा. गावाकडचं सुंदर वातावरण हे बघा, म्हणजे आपल्या घराजवळचं वातावरण दर दिवशी दाखवत असतो. हे आहे वनगेवाडीतील वातावरण.
ही गावाकडची शक्यतो घरं असतात ती कौलारू घरं असतात आमच्या पट्ट्याला. आत्ता आत्ता प्लॅस्टर करून वरती पत्रा वगैरे टाकला जातो, पण 90% घरं आहेत ती अशी कौलारू आहेत. आणि गावाला अशी कौलारू घरं असतील ना तरच छान वाटतं. हे बघा, आपल्या वरतीसुद्धा कौलच टाकायचे आहेत आपल्याला, कारण कौलांशिवाय गावच्या घरांना शो नाही. किती सुंदर वाटतंय बघा. ते समोरचं बघता हे प्रमोद मामाचं घर. इकडे हे सगळे मामा आमचे. इकडे रामचंद्र मामा, इकडे हा शांताराम मामा, हा राजू मामा, दत्ते मामा आणि हे आत्माराम मामा, आईचा सक्का भाऊ, माझा सक्का मामा. तर असं हे टेरेसवरून दिसणारा व्ह्यू आहे. वरती आपण वरती राहतो म्हणजे वरून व्ह्यू एक नंबर दिसतो. इकडे ही बरीचशी झाडं आहेत, नारळ वगैरे. आणि इकडून पुढे गेल्यावरती इकडे आहे शिवराम दत्यांचं घर, बुधियाचं घर. हे बघा, वहिनी चालली भात घेऊन. भात दळायला वगैरे आता बऱ्यापैकी नेतात, तर हे दळण्यासाठी भात नेत आहेत. असं गावाकडची काही ना काही कामं चालूच असतात. तिकडे शेवग्याच्या झाडाला बघा फुलं वगैरे आलेत, तर आता शेंगा लागतील तिकडं. बाब्या हाय कर ना. तर आमच्या दीपक दादाचा मुलगा. अरे जेवला काय? जेवला? मम्मीसोबत मदत करायला जा मोटकं घेऊन. या मंडळी जेवायला इकडे उतरणीचे मासे, साठीत पकडलेले मासे, आणि इकडे भात आहे, तांदळाची भाकरी, आणि सकाळी आईने हे बनवलं आहे भोपळी मिरची फ्राय. असं मस्त जेवण आहे. या मंडळी जेवायला या. उतरणीचे मासे तसे म्हटलं तर मला वाटतं हे पहिल्यांदाच, म्हणजे असे साठीतले मासे. ॲक्च्युली आपण ढवामध्ये जाऊन आहे ना, ढव आपण खालच्या साईडला जाळं लावतो आणि वरच्या बाजून दगड्या वगैरे मारत जर आपण ढकलले तर बऱ्यापैकी मासे मिळतात. लास्ट टाईमला आपण तसे पकडले होते, पण असे साठीत मासे पहिल्यांदाच खातो आहे. असो, या मंडळी मासे खायला या, जेवायला या. मस्त आहे, जेवून घेतो मस्त. आज एक खास व्हिडिओ बनवण्यासाठी गेलेलो आपण आणि मासे पण मिळाले लकीली. कसं होतं, हे मासे दीड दोन दीड दोन तासाने आहेत ना, परत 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 त्यात पडतच असतात. तर आपण गेलो तेव्हा लकीली त्यांनी काढले नव्हते मासे, तर थोडेफार जे मासे होते ते आपण घेऊन आलो. त्याच्यात मग पक्यादा पण भेटला आणि मग आपण घरी आलेलो आहे. तर चला म्हणजे आता जेवतो आहे, तर हा व्हिडिओ पण इथे थांबवतो आहे. भेटूया परत आपण एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.